मित्रांनो, बापरे, अरे पुढे जग राम राम गाव राहणार, बाकीना मागला राम राम बी गावतो मी. एक नंबरना दुवा. हा, मला कोणी काम सांगत नाही, पण मी एकटा नाही, मला जोडीदार येत अजून. अरे बड्या, ए रवी, ए अक्षया. राम राम. काय कराल रे?
काय करू?
कथा कवा तरी चालला बापू. आपण जमलो दोन.
दोन.
आपला तिसरा मित्र?
रवी.
अरे रवी.
राम राम.
राम राम.
अरे आपण जमलो तीन.
तीन.
तीन बिगाडा.
काम बिगाडा.
असं व्हायला नको.
हा.
आपला चौथा मित्र कोण?
कोण?
सोंग्या.
सोंग्या नाही, सोन्या, सोनू.
सोन्या, सोनू. अरे सोनू.
राम राम मित्रा.
राम राम. आपण जमलो चार.
चार.
चार तिथे पाच तिथे गावमा आपले कोणी काम सांगत नाही.
शनीश्वर. परमेश्वर. नाही.
त्यासले माहिती आहे, नेमका काम करतात नाही.
बरोबर.
त्यामुळे काय करा?
काय?
कामनी लाईन देत नाही ना.
मग?
आपला मग फक्त पैसावाला फक्त शिवाजी भोई.
हा, बरोबर.
तेच ना घर जाऊ.
चाल.
चालतंस?
चाल.
बाय बाय.
मग गाडीवर चाल.
चला मग. आई उन्हा तेच ना घर.
हा.
अरे दे. हा.
अहो, शिवाजी कुमार.
नमस्कार, राम राम, नमस्कार. काय चाललं? भाऊ, तुमचं काय चाललं? दादा तुमचं, आप्पा तुमचं, सगळे मजेत आहे का? तब्येत पाणी?
व्यवस्थित.
परिवार कसं काय?
चांगला आहे.
तुम्ही कोण आहे?
हा? राम राम आप्पा, कस काय तब्येत पाणी? घरना परिवार कस काय आहे? आणि तुम्ही कोण आहे?
अरे मस्करी केली. हा. टिंगल केल्याशिवाय कोणी शिंगल पाजत नाही.
हा.
बरं जाऊ द्या, माझ्याकडे येण्याचं कारण काय?
येण्याचं कारण सांगा बरं रवी.
काय?
आपल्या गावमा कोणी काम धंदा सांगत नाही.
काम धंदा सांगत नाही?
हा.
तुम्हाला काम पाहिजे?
मग?
अरे येडे आहे तुम्ही. अरे आज मी मोठा बिझनेसमॅन आहे. कशामुळे?
हा.
पिक्चर काढला भाऊ.
बापरे, पिक्चर?
लय मोठमोठे पिक्चर तयार करतोय.
बापरे, कोणता रे हो?
तुला माहित नाही? तू पाहिला का तो पुष्पा?
हा, खपसा.
खोपसा नाही. पुष्पा.
पुष्पा, हा.
KGF 2.
हा.
KGF 1 वगैरे.
हा.
पाहिले?
हा.
पण तू हा नवीन पिक्चर पाहिला होता का?
कोणता?
मराठी पिक्चर होता सैराट.
सैराट, हा, हा, हा.
पाहिलाय ना?
हा.
मी दुसरा पिक्चर तयार केला.
हा.
त्याचा part 2.
Part 2.
हा.
बापरे.
त्याचं नाव होतं सैराट, याचं नाव आहे बैराट.
बैराट.
हा.
मग?
तुम्हाला पटेल ती भूमिका तुम्ही या.
असं?
हा. ऐ, इकडे रे. तुम्ही काढा. इकडे रे.
काय?
हे बघा, तुम्हाला पण काम देतो.
हा.
कारण की घरी बसल्या माठाचं पाणी काही पुरत नाही.
नाही, नाही.
तुमचं लग्न काही होईल नाही.
नाही.
आणि होणार बी नाही याची गॅरंटी. का बरं नाही होणार? अरे बाबा, भरपूर कमी वयात आता मुलांना खूप शौक लागले.
हा.
शौक ते कसे, दारू पुड्या पाणी वगैरे करतात.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे नोकरी.
नोकरी.
मुलीला पाहिजे नोकरी आणि बापाला पाहिजे शेती.
शेती.
शेती पाहिजे, मुलाला नोकरी बी पाहिजे.
बरोबर.
आणि पोरगी शेती करणार नाही, शेतात जाणार बी नाही.
नाही.
पण पोरगा शेतकरी पाहिजे. चांगली गोष्ट आहे. बरं जाऊ द्या, तुम्हाला पण काम देतो.
हा.
तू पिक्चरचा हिरो.
हा.
हा, आणि तू साईड हिरो. आलं तुमच्या लक्षात?
हा.
मी तुम्हाला सांगेल तेवढं काम करायचं आहे.
चालेल.
तुमच्या काही मुली ओळखीच्या आहे का?
हा, आहे ना.
म्हणजे हिरोईनचं काम देण्यासाठी आपल्याला पिक्चरमध्ये पाहिजे पोरगी.
मग, मग.
पोरगी ओळखीच्या पोरी आहे?
ओळखीच्या आहे.
कुठे आहे?
मालेगाव.
पोरी ओळखीच्या मालेगावला.
हा. हा.
जवळपास ॲड्रेस कोणताच नाही. बरं ठीक आहे, ज्या कोणी असतील चालेल, तुम्हाला फक्त पोरगी दाखवा.
चला.
ठीक आहे, मग त्यांना आपण पेमेंटचं बोलून घेऊ.
हा.
भाऊ, तुझं काय म्हणणं आहे? तुला पण पगार दे. चला माझ्याबरोबर. नाही, घर तुला माहिती आहे, तूच चाल पुढे. बरं जाऊ दे बघ.
हा.
Give respect and take respect. समोरच्याला सन्मान द्या, तो आपल्याला सन्मान देतो.
बरोबर.
आपण आहो म्हटलं तर तो का हो म्हणतो. म्हणजे बोलण्या चालण्याची ट्युनिंग असते.
हो.
का नको? म्हणून ती जरी परकेची बाई असली ना, तर आदर सन्मान देऊन बोलायचं. ठीक आहे, बाईला आवाज दे बरं.
बाईला आवाज देऊ का?
हा.
अहो बाई.
हा, हे चांगलं बोलला. ती बाई तुझी ओळखीची आहे ना?
हा.
नाव माहिती आहे ना?
हा.
नाव माहिती आहे का?
हा.
मग नाव धरून आरडी मार ना. घाबरतो का? चांगली गोष्ट आहे, कारण की परकेची आई बहीण ती स्वतःची आई बहीण समजून घ्यायला पाहिजे माणसाने. का नको? आज आपली आई बहीणची इज्जत कोणी घेतली तर आपल्याला राग येतो, मग आपण पण दुसऱ्याची इज्जत घ्यायची नाही. बरोबर आहे की नको? म्हणून बरं, एक काम कर, बाईला आवाज दे आणि व्यवस्थित दे. आलं का लक्षात? पण बघ, तुला आधी सांगतो, तू पिक्चरचा हिरो, हा साईड हिरो. अजून तुझा कोणी रिकामे मित्र आहे का? माझ्याकडे भरपूर काम आहे. अरे, तो काय नाव त्याचं? हा, बोलव त्याला.
अरे मड्या.
हा, रवी मोरे. भाऊ, तुम्ही आले आता तीन. का नको? मला बी तीन पोर पाहिजे होते. आता आपल्याला सैराटच करायचं आहे. तू बा, तर तुम्ही एक काम कर, तू पिक्चरचा हिरो आहे ना, तू त्याचा जोडीदार लंगडा बन. तू लंगड्या. आणि काम नाही व्यवस्थित केलं तर तुझ्या दोन्ही तंगड्या गेल्या. आलं लक्षात? आणि तू काहीतरी येतो सलेम आहे काहीतरी. हा, हा तो. ठीक आहे, आलं तुमच्या लक्षात? बरं, आता बाईला बोलव, मग मी तुम्हाला कामं समजवतो. ठीक आहे, म्हणजे बाईला पण सांगतो आणि तुम्हाला बी सांगतो. बोलवा बाईला. अहो.
बाई.
बाई. अहो बाई. बाई जण हो.